नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 3 नोव्हेंबर 2025. तर आज आपण फ्रुटेक डाळिंब मार्केट ओझर यामधील आजच्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. तर आपण बघू शकतो, ही जी 5 नंबरची गोटी रास आहे, <clears throat> ही 74 रुपयाने गेलेली आहे, 74 रुपये. त्यानंतरची जी वरची रास आहे, ही 4 नंबर, ही आपण बघू शकतो, ही 85 रुपयाने गेलेली आहे, 85 रुपये. 3 नंबरची रास आहे, ही 105 रुपयाने गेलेली आहे, 105 रुपये. त्या वरची जी रास आहे, ही 2 नंबरची रास आहे, ही 132 रुपयाने गेलेली आहे, 132 रुपये. रास आहे, ही 1 नंबरची रास आहे, ही 160 रुपयाने गेलेली आहे, 160 रुपये. त्यानंतर थोडक्यात हलक्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. ही जी C2 रास आहे, ही 13 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये अशा प्रकारचं मटेरियल 13 रुपयाने गेलेलं आहे. त्या वरची जी C1 रास आहे, ही 68 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता मटेरियल, ही 68 रुपयाने गेलेलं आहे. त्यावरची जी 4 नंबरची रास आहे, ही 79 रुपयाने गेलेली आहे, 79 रुपये. त्यावरची जी रास आहे, ही 3 नंबरची रास आहे, ही 94 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकतो, यामध्ये काही प्रमाणात खरडा व टिपका मटेरियल आहे. ही 94 रुपयाने गेलेला आहे. त्या वरची जी रास आहे, ही 2 नंबरची, ही 112 रुपयाने गेलेला आहे, 112 रुपये, 112 रुपये. त्यावरची जी रास आहे, ही 125 रुपयाने गेलेली आहे. 1 नंबरची रास आहे ही 125 रुपये. आपण बघू शकतो, यामध्ये काही प्रमाणात खरडा, टिपका अशा प्रकारचं मटेरियल आहे. त्यानंतर ही जी रास आहे, ही C1 ची रास आहे. ही आपण बघू शकतो, ही 74 रुपयाने गेलेला आहे, 74 रुपये. त्यावरची जी रास आहे, ही 82 रुपयाने गेलेली आहे, 82 रुपये. त्यावरची जी रास आहे, ही 100 रुपयाने गेलेला आहे, 100 रुपये. त्यावरची जी रास आहे, ही 118 रुपयाने गेलेली आहे, 118 रुपये. त्यावरची जी रास आहे, ही 140 रुपयाने गेलेली आहे, 140 रुपये.